शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या झटपट व ठळक बातम्या. पीक विमा, कर्जमाफी तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तरी ती अपडेट पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रलंबित पीक विमा, अतिवृष्टीची मदत तातडीने द्या. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील नुकसानीसाठी पीक विमा मिळालेला नाही. तसेच 2024 मधील अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना मिळायची आहे. eKYC न केल्यास 15 मार्च नंतर रेशन बंद होणार. 2 महिन्यांचे सांगून एकच हप्ता दिला, राज्यातील अनेक लाडक्या बहिणी नाराज. शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या 10 घोषणा. कर्जमाफी, भावांतर, नमोच्या निधीत वाढ, तर शेतकऱ्यांना नेमकं काय मिळालं? अर्थसंकल्प 2025 मध्ये शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या असून मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, सिंचन प्रकल्प, नदीजोड योजना आणि कृत्रिम बुद्धिमत्ता शेतीमध्ये वापरण्यासाठी 500 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र अपेक्षित कर्जमाफी आणि भावांतर योजनेवर मोठा निर्णय घेतलेला नाही. घरकुल योजनेच्या निधीत वाढ, तर अजित पवारांकडून गृहनिर्माण धोरण जाहीर. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री पवार यांनी केली. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पैसे होणार जमा. 363 कोटी जमा होणार असल्याची माहिती. नाशिक या ठिकाणी ही मदत मंजूर. 2 वर्षापूर्वी सांगोला तालुक्यात भीषण दुष्काळी परिस्थितीमुळे खरीप हंगाम 2023 मध्ये शेती पिकांच्या नुकसानीपोटी सांगोला तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी 157 कोटी 7 लाख 67 हजार रुपयांचा रकमेची तरतूद केली. भाव नसलेल्या पारंपरिक शेतीला फाटा देत केली केळी पिकाची लागवड. कमी प्रतीच्या दुधाला दिले ॲडव्हान्स, दूध उत्पादकांची 2 कोटींची देणे बाकी. दूध संघाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह, तर गुणप्रत वाढवलेल्या दुधाचे बिल काढण्याची घाई. दिल्लीत महिलांना दरमहा मिळणार 2500 रुपये, महिला समृद्धी योजनेला सरकारची मंजुरी.
माढ्यात शेतकऱ्यांना विहीर अन बिले मंजुरीसाठी 50 हजारांचा रेट. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. 324 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार. यामध्ये अमरावती विभागाचा समावेश पाहायला मिळत आहे. राज्याच्या कृषी खात्यात 9,000 पदांचा अनुशेष. गट क कर्मचाऱ्यांची सर्वाधिक पदे रिक्त, शेतकऱ्यांची गैरसोय. तूर खरेदीचे निकष स्पष्ट, खरेदीचा गोंधळ कायमच. अमरावतीत चारच केंद्रावर खरेदी, बाजारात आवक वाढली. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय सरकारने घ्यावा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना साकडे. कर्जमाफी न केल्यामुळे शेतकरी संघटनांकडून निषेध. कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता करा, शेतकरी संघटनांकडून सरकारचा निषेध. बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनला कमीत कमी 3750 तर जास्तीत जास्त 3925 रुपयांचा दर. बाजार समिती परतूर येथे गव्हाला जास्तीत जास्त 2626 रुपयांचा दर. सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रावर 50 कोटींचा भ्रष्टाचार, पणन मंत्र्यांकडून चौकशीचे आदेश. शासन व भारतीय कापूस निगमने किमान आधारभूत.